मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मराठायोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावरील संघर्ष योद्धा या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक श्री गोवर्धन दोलताडे व मुख्य कलाकार राहुल पाटील यांची सन्मानने घेतली मुलाखत. मराठायोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवन कार्यावरील चित्रपट संघर्ष योद्धा येत्या चौदा जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रात प्रसिद्ध होत आहे. त्यानिमित्ताने या चित्रपटाविषयी माहिती आणि जनजागृती करण्यासाठी या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक गोवर्धन दोलताडे व मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारणारे कलाकार राहुल पाटील यांनी आज सातपूरला भेट दिली. यावेळी सन्मान न्यूजचे संपादक रवींद्र एरंडे यांनी त्यांची मुलाखत घेतली.
मराठायोद्धा मनोज जरांगे पाटील यांची व्यक्तिरेखा सादर करणारे श्रीयुत रोहन पाटील कलाकार हे आपल्या समवेत आहेत. अ, रोहनजी, काय वाटतंय तुम्हाला ही भूमिका करताना?
सर्वप्रथम या ठिकाणी जमलेला सकल मराठा समाज नाशिक आणि उर्वरित सर्व नाशिककरांना माझा मनात जय शिवराय. माझं नाव रोहन पाटील, जसा मी मूळचा अभिनेता आहे. याच्यापूर्वी माझे बरेचसे सिनेमे प्रदर्शित झाले, पण स्वतःला फार भाग्यवान समजतो की एका आत्तापर्यंत काल्पनिक विषयातून राज्याच्या पुढे आलो, पण स्वतःला भाग्यवान समजतो की एका चांगल्या बायोग्राफीमधून ज्या व्यक्तीने खरा संघर्ष केला, प्रामाणिकपणाने केला, कुठेही न झुकता न वागता आणि सगळ्यांना घाम फोडला, ते आदरणीय जरांगे पाटील यांच्यावरती ती बायोग्राफी बनली आणि त्या बायोग्राफीमध्ये त्यांची भूमिका जरांगे पाटलांची मला करण्याची संधी मिळाली. तिथंच मी स्वतःचा विजय समजतो, कारण माझी बायोग्राफीमध्ये सुरुवात आणि अशा व्यक्तीची भूमिका, तिथंच एक आपला विजय आहे. येणाऱ्या चौदा जून दोन हजार चोवीसला राज्यभर आम्ही प्रदर्शित करत असलेला सिनेमा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील. आमचा हेतू एकच आहे, जरांगे पाटलांना आज आपण सगळे ओळखतो, राज्य नाही तर त्यांना जग ओळखायला लागलं, पण जरांगे पाटील हे येणाऱ्या दोनशे वर्षाच्या दीडशे दोनशे वर्षाच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा कळले पाहिजेत आणि जरांगे पाटलांचा हा लढा जिवंत राहिला पाहिजे. आणि एकमेव माध्यम आहे जरांगे पाटलांचा हा लढा आणि जरांगे पाटलांना अजरामर ठेवणारं माध्यम चित्रपट लाईन. त्याच्यामुळे आमच्या निर्मात्यांनी सिनेमा बनवला आणि त्या सिनेमात मी त्यांची भूमिका साकारली. ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला फक्त एकच दाखवायचे की जरांगे पाटलांचा संघर्ष पुढे आणायचा आहे, कारण काही लोकांनी मध्यंतरीच्या कालखंडामध्ये वातावरण असं खराब करण्याचा प्रयत्न केला की लाठीचार्ज झाल्यामुळे जरांगे पाटील मोठे झाले. लाठीचार्जपर्यंत आपण मान्य करू, तो व्हायला नको होता, शांततेमध्ये चाललेलं ते आंदोलन होतं, झालेला तो एक अन्यायच आहे, पण तिथपर्यंत मान्य करू ते झालं. पण जरांगे पाटलांचा पूर्वीचा जो संघर्ष आहे त्यांच्या यशापुढं, त्यांचं यश ह्या संघर्षापुढं खूप छोटं आहे. त्याच्यामुळं हा संघर्ष पुढे यावा आणि राज्याला काहीतरी एक शिकण्यासारखं मिळावं. आणि ह्या सिनेमात आम्ही ज्यावेळेस बनवायचं ठरवलं सिनेमा आणि ज्यावेळेस जरांगे पाटलांच्याकडे गेलो परमिशनसाठी, त्यावेळेस जरांगे पाटलांनी आम्हाला एकच अट टाकली की मी तुम्हाला सिनेमा बनवायला परमिशन देतो, पण एका अटीवर, माझा सिनेमा तुम्ही असा बनवा की मराठा समाज ह्या सिनेमाला डोक्यावर घेणारच आहे, देशातला समाज डोक्यावर घेणार आहे म्हणले, पण उर्वरित समाज, राज्यातल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी माझा सिनेमा बघितला पाहिजे, अशा पद्धतीने तो तुम्ही सिनेमा करा. त्या अटीवरती आम्ही सिनेमा बनवला आणि सिनेमाचं टायटल आम्ही त्यावेळेस असं ठेवलं की संघर्ष योद्धा. कारण माणूस जन्माला आल्यानंतर तो कोणताही योद्धा असू द्या, वेगवेगळ्या जातीतला असू द्या, प्रत्येक माणसाला संघर्ष हा अटळ आहे. मग तो शिक्षणात असो, राजकारणात असो, व्यवसायात असो किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये असो, पण तो संघर्ष कसा करावा तो आदरणीय जरांगे पाटलांसारखा करावा.
मनोज जरांगे पाटील यांच्यावर आपण चित्रपट करताय, एक वादळ आपल्या खांद्यावर घेऊन आपण अभिनय करताय. त्यापूर्वी त्यांची देहबोली, त्यांची बोलण्याची लकब, त्यांचा स्वभाव याविषयी आपण काय नेमकं निरीक्षण आणि अभ्यास काय केला?
आता माझ्या पुढे त्यांची भूमिका करताना सगळ्यात मोठं चॅलेंज होतं की वजन कमी करायचं. त्यावेळेस मी दोन महिने असं भयंकर डायटिंग केलं होतं, जवळजवळ बारा किलो वजन त्यावेळेस कमी केलं. आता थोडं वाढले ते. शूटिंगच्या वेळेस वजन कमी केलं. दुसरी गोष्ट, मी नगर परिसरातला आहे, अहमदनगर, आणि जरांगे पाटील एकदम पलीकडे मराठवाड्यातले. भाषेचा एक प्रश्न होता, त्यांचे ठराविक काय शब्द आहेत, म्या, म, आपलं, तुपलं, ह्यासाठी मी जवळजवळ दोन महिने जरांगे पाटलांच्या बरोबर त्यांच्याबरोबर वावरलो. त्याच्यानंतर त्यांना काही सवय आहेत हातवारी करून बोलायचं किंवा त्यांची चालतानाची पद्धत वेगळी किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टीत ही मी जरांगे पाटलांच्या बरोबर राहून पुरेपूर कॉपी करण्याचा प्रयत्न केला. मी तर काल परवा एका मीडियामध्ये बोललो की ज्यावेळेस पब्लिक सिनेमा बघेल त्यावेळेस थिएटरमध्ये लोकांना असं वाटेल की ते जरांगे पाटीलच अभिनय करतात की काय पडद्यावर.
क्या बात यार, वा
एवढा सुंदर मी अभिनय करण्याचा प्रयत्न केला.
वा.
आणि आत्तापर्यंत राज्याच्या पुढे आलेले आमचे चार गाणी आणि एक ट्रेलर ट्रेलर ह्या ज्या कमेंट मी वाचतो ह्याच्यामध्ये ज्या पॉझिटिव्ह कमेंट दिसतात ह्याच्यावरून असं वाटतं की आपण जरांगे पाटलांची भूमिका ही चांगली पार पाडली. आणि आत्तापर्यंत जी गाणी आली ती गाणी ट्रेंडिंगला आली, गाण्यावर एक एक लाख रील झाल्यात, म्हणजे इंस्टाग्रामला एका गाण्यावर एक लाख रील झाल्यात, म्हणजे आपण आपला अभिनय पार पाडण्यात सज्ज झालो.
आता तुम्ही म्हणता की जरांगे पाटलांना आपण सगळं ओळखतो, महाराष्ट्र ओळखतो, देश ओळखतो. तुम्ही जरांगे पाटलांना काय ओळखता, कसं ओळखलं?
आता हे बघा, पहिला प्रश्न असा की जरांगे पाटलांना लाठीचार्जच्या नंतर मी ओळखायला लागलो. दुसरा विषय, जरांगे पाटलांमधलं जर मला काय शिकायला मिळालं असेल त्यांच्या भूमिकेमुळं तर एक प्रामाणिकपणा, आणि ते एवढे आज पैशाने नाही पण ते प्रसिद्धीने एवढे मोठे झालेत की मी विचार करतो की म्हणजे आता कोणाचं नाव घ्यायचं नाही पण टॉप वनला जरांगे पाटील आहेत असं मी म्हणेल. तरीसुद्धा आज आम्ही ज्यावेळेस आंतरवलीमध्ये जातो त्यावेळेस ते व्यक्तिमत्व आजही खाली बसलेलं असतं किंवा कसला गर्व नाही किंवा काही म्हणजे जे आपण म्हणतो ना माणूस बदलतो, हे कुठं जरांगे पाटलामध्ये दिसलं नाही. कारण ते व्यक्तिमत्व एक संघर्षातून तयार झालं. आणि जरांगे पाटलांकडून मी स्वतः ते एक शिकलो की आपल्याकडे कसलाच आधार नसू द्या, राजकीय नसो, आर्थिक नसो, आणि वेळेप्रसंगी शेवटी एक सांगेल की स्वतःच्या शरीराचा पण नसो. कारण शरीराचा ह्याच्यामुळे म्हणतो की जरांगे पाटलांचं शरीर हे त्यांना बिलकुल साथ देत नाही, कोणत्याही क्षणी त्यांना हॉस्पिटलला न्यावं लागतं, तरी सुद्धा ते एवढे मोठे झाले.
नाही सर.
म्हणजे मनगटात जर दम असेल तर आपण यशाचं शिखर गाठू शकतो, हे जरांगे पाटलांकडून शिकलो.
ओके, एक शेवटचा प्रश्न पुन्हा, जरांगे पाटलांकडे एक माणूस म्हणून काय पाहिलं आपण?
जरांगे पाटलांकडे आता तुम्हाला असं वाटत असेल की मी त्यांच्या भूमिकेत आहे किंवा त्यांच्यावर सिनेमा केला म्हणून मी फक्त त्यांच्या बाजूनेच बोलेल. जरी जरांगे पाटलांवर आम्ही सिनेमा केला नसता, मी जरी त्यांच्या भूमिकेत नसतो, तरी माझं आज हे स्टेटमेंट असतं, मला जर कोणत्या मीडियाने विचारलं असतं तर जरांगे पाटील जे लढतायत ते योग्य गोष्टीवर लढतायत, त्यांची जी मागणी ती मला योग्य वाटली. कारण मी सगळीकडे एक सांगितलं की कलाकार म्हणून मला जरांगे पाटलांचा अभिनय करायला जमलाच नसता. एक रोहन पाटील म्हणून त्यांचा अभिनय मी खूप चांगला केला, कारण मला एक माणूस म्हणून त्यांची तळमळ आवडली होती. त्याच्यामुळे ही तळमळ एवढी सुंदर मांडली की ते येणाऱ्या चौदा जूनला थिएटरमध्ये जाऊनच बघावं लागेल.
ओके, आपल्या सर्वांना, आपल्या सर्व टीमला आमच्या सातपूर शिवजन्मोत्सव समिती आणि मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाज सातपूर विभाग यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा योद्धा म्हणून सुपरिचित झालेले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात किंबहुना दिल्लीच्या राजकारणामध्ये बदल घडवणारे श्रीयुत मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे आदर्श नव्हे तर आता दैवत बनले आहे. आणि येत्या चौदा जून रोजी श्रीयुत मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक छान असा चित्रपट येत आहे. त्याचे लेखक दिग्दर्शक श्रीयुत गोवर्धन सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी स्वागत करतो. जी एस नाना सावळे सर यांच्या घरी आपण सर्व या ठिकाणी जमलो आहोत आणि याचे प्रमुख कलाकार श्रीयुत रोहन पाटील सर यांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि गोवर्धन सर यांना विनंती करतो या चित्रपटाची आपली भूमिका सांगावी.
अ, जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम मी अ, नाशिकमध्ये या ठिकाणी अ, संघर्ष योद्धा या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आलो आहे. या ठिकाणी सकल मराठा समाज नाशिक या ठिकाणी सगळा जमलेला आहे आणि मी या ठिकाणी निर्माता म्हणून जास्त बोलणार नाही, कारण एक लेखक म्हणून या ठिकाणी आपल्याला बोलणार आहे. कारण माझं मी भाग्य एवढं समजतो की जरांगे पाटलांसारख्या महान व्यक्तिमत्वावरती मला चित्रपट अ, लिहायला अ, भेटला, त्यांनी मला त्या ठिकाणी परवानगी दिली. परंतु हे करत असताना माझ्यापुढे खूप मोठी आव्हानं होती, कारण अ, त्यांना मी ज्यावेळेस भेटलो, तुमच्यावर चित्रपट करायचा आहे त्यांना बोललो, त्यावेळेस ते म्हटले नाही, मला काय ह्याच्यात एवढा इंटरेस्ट नाही आणि का बनवायचा माझ्यावर चित्रपट, मी तर एवढा मोठा माणूस नाही. मी त्यांना म्हटलं तुम्ही मोठे नाही छोटे नाही. ते म्हणले मला कधी मोठं व्हायचंच नाही, जर चित्रपटातून मला मोठं करायचं असेल तर चित्रपट करायला नको. मग मी त्यांना सांगितलं की मला तुम्हाला मोठं करायचं नाही, तुम्ही जो मराठा समाजासाठी जो संघर्ष उभा केला, जो लढा उभा केला, समाजातल्या मुलांच्या अडचणी असतील, त्यांच्या आईवडिलांच्या अडचणी असतील, हे तुम्ही आज एक तुमचं कुटुंब पूर्ण पणाला लावून, घर दार जमीन सगळं तुम्ही पणाला लावून आज समाजासाठी लढा देत आहेत, हे पण समाजाला माहिती झालं पाहिजे, कारण तुमचा लढा हा खूप महत्त्वाचा आहे. कारण आता तुम्ही विजयाच्या जवळ येऊन पोहोचलेत आणि हे कुठेतरी आपल्याला समाजासाठी, उद्याच्या पिढीसाठी, आज तर सगळ्यांनी बघितलंय, हे उद्याच्या पिढीसाठी तुमचा संघर्ष दाखवणं खूप गरजेचं आहे. आणि येणाऱ्या पिढ्यांमध्ये प्रामाणिकपणे तुमच्यासारखा जर प्रत्येक व्यक्तीने शिक्षण असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, राजकारण असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये मध्ये जर तुमच्यासारखा संघर्ष केला तर त्या ठिकाणी ती व्यक्ती यशस्वी होईल. म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला मला समाजापर्यंत पोहोचवायचे, म्हणून मी त्यांना एक विनंती केली की मला हा चित्रपट बनवायचा आहे. आणि महत्वाची गोष्ट की लोक सांगत असतील किंवा युट्यूबवर असेल, ह्या तुमच्या जी काही गोष्टी आहेत, काही काही बनवलेल्या न्यूज आहेत, हे मला नाही पाहिजे. मला तुम्ही तुमच्या तोंडाने स्टोरी पाहिजे, कारण तुम्ही जे सांगू शकता ते इतर कुणी सांगू शकत नाही. आणि खरंच त्यांनी ज्या गोष्टी माझ्या पुढे सांगितल्या का अक्षरशः म्हणजे अंगावर काटा आणण्यासारख्या होत्या. कारण एका व्यक्तीपासून म्हणजे साधं जवळपास दोन तीन वर्ष त्यांनी एकट्याने संघर्ष चालू केला. एकापासून चालू केलेला संघर्ष, गाडी नाही, घरदार म्हणजे जमीन विकत विकत त्यांनी कोणाला म्हणजे त्यावेळेस मदत सुद्धा मागितली नाही. ह्या सगळ्या गोष्टी करत करत त्यांनी आज समाजासाठी हा संघर्ष उभा केला. आणि मी तर आज असं सांगतो की शिवरायांनंतर जर अठरा पगड जातींना एकत्र करून एका छताखाली जर आणणारे व्यक्तिमत्व कुणी असेल तर आजच्या आधुनिक काळामध्ये आपले जरांगे पाटील आहेत. आणि खूप छान वाटतं.
मग संत हां संत असोत किंवा ऐतिहासिक व्यक्तिरेखा असो किंवा होऊन गेलेले महापुरुष असो, यांच्यावर चित्रपट करणं सोपं आहे, परंतु जो माणूस सध्या कार्यरत आहे त्याच्यावर चित्रपट काढणं हे खूप मोठं आव्हान असतं. काय वाटतं तुम्हाला?
खरंच म्हणजे तुम्ही बरोबर प्रश्न विचारला, ते आमच्यासाठी खूप मोठं आव्हान होतं. कारण एक गोष्ट जरी त्यात चुकीची गेली तरी आज आपण शंभर दोनशे वर्षापूर्वीची बायोग्राफी करत नाहीत. त्यामुळं एकीकडे जरांगे पाटील असायचे, एकीकडे आमचं शूटिंग चालू असायचं, तुमच्या आमच्यासारखे आलेले लोक पण ते पाहत होते रोज <clears throat> आम्ही जे काय दाखवतो ते कुणी पण म्हणजे एखादी गोष्ट नजर चुकीने काही चुकली तर लोक आम्हाला सांगायची. एक किस्सा सांगतो मी, ज्यावेळेस आम्ही लाठीचार्जचा सीन दाखवत होतो आणि खूप मोठा सीन होता त्या दिवशी, जवळपास बाराशे ते पंधराशे लोकांचा क्राऊड होता. आणि मी तिथं पाठी लावली की उपोषण चौथा दिवस, सीन पूर्ण झाला, जवळपास सात आठ रिटेक झाले वेगवेगळे. साडेपाच वाजता बरेच लोक बाजूला आले, ते म्हणले आबा तुमचा सीन झाला पण एक गोष्ट तुमची चुकली. म्हणलं काय चुकले? तर ते म्हणले उपोषणाचा चौथा दिवस नव्हता, तो तिसरा दिवस होता. मला एवढं टेन्शन आलं, म्हणलं अरे कसं काय म्हणलं. मग मी परत चेक केलं, आता मी माहिती घेऊनच केलं, परंतु <clears throat> बऱ्याच लोकांना मी विचार केला की नाही म्हणलं तो चौथाच दिवस होता. मग त्यांना मी विचारलं की पाटील उपोषणाला कधी बसले होते? मग एकोणतीस तारखेला. तर मग लाठीचार्ज कधी झाला? एक तारखेला. मग त्यांना मी सांगितलं की बाबा एकोणतीस, तीस, एकतीस आणि एक, म्हणजे चौथ्या दिवशी लाठीचार्ज झाला. मग ते लोकांनी मान्य केलं. म्हणजे असं काही ज्या गोष्टी होत्या त्या खूप अवघड होत्या, कारण त्यांनी सुरुवातीचं दोन हजार अकरामध्ये पहिलं उपोषण आंदोलन चालू केलं शहागडमध्ये, तो ब्रिज आता बंद आहे. तर त्या ब्रिजवरती आम्हाला जेवढी लोक त्यांच्याबरोबर होती, कारण पाच जण होते सुरुवातीला, त्यातली दोघं जण तिघ जण दुपारीच निघून गेली आणि दोघंच राहिले होते. आणि आम्हाला ऍक्च्युली दोघं जण दाखवायचे होते, पण तिथनं लोकच हटत नव्हते. जवळपास त्या पुलावर तो ब्रिज पडाय झालेला आहे, तरी सुद्धा त्या ब्रिजवरती दोन तीन हजार लोक शूटिंग चालू असताना. परंतु मी त्यांना म्हणायचो की आम्हाला इथं असा असा सीन आहे आमचा, असं दाखवायचे, कुणीच हटत नव्हते. शेवट आम्ही दहा बारा पाण्याचे टँकर आणले, पावसाचा सीन होता, म्हणलं अगोदर पावसाचा घेऊन नंतर दुसरा घेऊ, पावसा पाऊस पडला तरी लोक उठतील, पण तरी सुद्धा लोक कुणी उठले नाहीत. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की जे लाईव्ह आम्ही दाखवलं, एक दिवस तर असं झालं की जरांगे पाटील त्यांच्या आसनावरती बसले होते आणि आम्ही तिथं सगळी गेलो. आता आम्ही डायरेक्ट त्यांना उठा म्हणू शकत नव्हतो, पण त्यांना एवढं म्हणजे त्या माणसाचे विचार पुढचे येतं, म्हणजे आम्ही तर सगळी म्हणतो की जिथं सगळ्यांचं डोकं बंद पडतं तिथून पुढे जरांगे पाटलांचं डोकं चालू होतं. अशा पद्धतीने आमचं त्यांनी फक्त नजरानजर झाली आणि अक्षरशः पाटील तिथून आसनावरून उठले, तिथून उठून ग्राउंडवर गेले आणि मग आम्ही तिथं शूटिंग केलं. आठ दिवस आम्ही म्हणजे हे रोहन पाटील जे अभिनेते आहेत <clears throat> खरंच एवढे भाग्यवान माणूस आहे, कारण आतापर्यंत देशातले सगळे व्ही आय पी आले, जरांगे पाटलांच्या साईडला बसले, परंतु त्यांच्या आसनावरती बसण्याचं जर खरं भाग्य लाभलं असेल तर त्यांच्या जी काही त्यांनी त्यांची ऍक्टिंग केली, त्यांचा रोल निभावला, त्यामुळे ते रोहन पाटलांना त्या ठिकाणी भेटलेले. कलाकारांनी पण खूप साथ दिली आम्हाला या चित्रपटात. आणि लेखक म्हणून मी आज सगळ्या महाराष्ट्रातील जनतेचा मी आभार व्यक्त करतो की आज आम्ही एवढं स्वागत होते आमचं, जसं जरांगे पाटलांचं स्वागत होते त्या पद्धतीने आमचं राज्यभर प्रमोशन करत असताना स्वागत होते.
सातपूरच्या संदीपनगर येथील ज्येष्ठ उद्योजक व शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष जी एस सावळे यांच्या छत्रपती पॅलेस या निवासस्थानी त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे आजी माजी पदाधिकारी नितीन बाळा निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, समाधान देवरे, रामदास मेदगे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख देवा जाधव, ज्ञानेश्वर निगळ, मुन्ना तुपे, भारत निगळ, गौरव जाधव, जितेंद्र वाकचौरे, संदीप थोरमिसे, दीपक सावळे, अफजल कादिर शेख, भरत शेठ सोनवणे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.